हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, एक मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की 19 मार्चपासून पावसाची शक्यता आहे.
हो.
आणि सर, आता बऱ्याचशा हवामान तज्ज्ञाच्या माध्यमातून व विभागाच्या माध्यमातून
हं, हं.
त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की विदर्भात पाऊस नाही. पण आता विदर्भातले बरेचसे शेतकरी मला फोनवर कमेंट्स करत होते की तोडकर सराच्या माध्यमातून एक तुम्ही रेकॉर्डिंग घ्या आणि रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सविस्तर अपडेट द्या, कारण की जे तुमचे अंदाज आहेत ते त्यांना 100% खरे वाटतात. तर सर, काय अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी?
नक्कीच. नक्कीच. आता बघा, आपण मागच्या वेळेस जे सांगितलंय 19 मार्च नंतर थोडी चिंता वाढणार आहे राज्यामध्ये.
हां.
आणि चिंता फक्त या गोष्टीसाठी वाढणार आहे की बऱ्याच शेतकऱ्यांची हळद असेल, कांदा असेल, या दोन्हीचं नियोजन करायला थोडे अडथळे येतील.
हो.
वातावरण आजही टेम्परेचर हाय लेवलवरती असेल, जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये याची पूर्ण कल्पना दिली होती.
हो हो, बरोबर आहे सर.
तर बघा आता <clears throat> 19 March, आजचे 18 मार्च देखील कोवळीच जाईल.
हं.
पण 19 मार्चला वातावरण हे बंगालच्या उपसागरात पहिले जे होतं ते WD कडनं जे कोल्हापूरला पडलं आहे, आभाळ जे चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, हे WDचे लक्षण आहे आणि अतिउष्णतेमुळे ही लेअर देखील बनते.
हो. हो. हं, हं.
पण 19 तारीख व्यवस्थित जाईल, शेतकऱ्यांना कुठलाही अडचण येणार नाही आहे. तरीसुद्धा 20 तारीख जी आहे ही पाऊस सुरू करणारी आहे.
हो.
आता बघा, बंगालच्या उपसागरात येणारे बाष्प हे पूर्णपणे MP मध्ये जात आहे.
हं, हं. हं.
प्रत्येक पॉईंटकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. MP कडे जात असताना वारे हे जोराने नांदेड असेल, लातूर असेल या भागात वाहतील.
हो.
20 तारखेही ठीकठाक जाईल, पण संध्याकाळच्या येणाऱ्या आभाळांनी कुठे मोठे शितोडे होण्याचे चान्सेस जालन्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, नागपूरमध्ये, अमरावतीमध्ये, सोलापूरमध्ये होण्याचे चान्सेस आहेत.
हं. हं, हं.
आता हे एक दिवस उशिराही होऊ शकतं, पण 2 दिवस शेतकऱ्यांना सांभाळायचे, ते म्हणजे 20 तारीख संध्याकाळपर्यंत आणि 21 तारीख मात्र 4-5 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत.
हं.
20 तारखेला आणि 21 तारखेला हे 2 तारखा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये थोडाफार पाऊस घेऊन येण्याचे चान्सेस आहेत.
हं. हो.
त्याच्यामध्ये जिल्हे बघा. आणि पहिली गोष्ट, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पाऊस सर्वदूर नाही आणि सगळीकडे नाही आहे.
हं. हं. हो.
हा पाऊस प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दोन एक दोन खेड्यामध्ये होणार आहे.
हं.
आता सोलापूरमध्ये मोजक्या ठिकाणी, लातूरमध्ये जे काही नांदेडचा पट्टा असेल या भागामध्ये, काही चंद्रपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी होऊ शकतं, नागपूरमध्ये होऊ शकतं, वर्ध्यामध्येही होऊ शकतं, अशी कंडिशनही आहे.
हं, हं. तर सर, या पावसामध्ये काही गारपिटीची शक्यता वगैरे आहे काही?
शक्यता तशी नाही आहे, पण गारपिटीला काही रोखू शकत नाही आपण. आपण कसं असतं, मॉडेलवरती गारपीट आता दाखवतच नाही आहे, बिलकुल नाही म्हणून सांगतोय.
हो. हं.
पण एखादा अपवाद घडू शकतो, कारण काय होतं, आपण म्हणतो ना अचानकच गारपीट झाली आहे, तर तसे प्रकार घडू शकतात.
हो.
पण मॉडेलवरती याचे कुठलेही परिणाम नाहीत, त्यामुळे गारपिटीचा डोक्यातून धाक जरी काढला तरी चालते.
हो.
आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, हा जो अंदाज आहे, ही जी प्रक्रिया आहे, यामध्ये शेतकऱ्यांना फक्त सतर्क करण्यासाठी केली आहे. कारण का, की आता मेन म्हणजे कांद्याची गंजी राहते, त्याच्यामध्ये थोडी जरी शितोडे गेले तर ते वाया जातात.
हो.
हळद उत्पादकांना याचा फारसा त्रास असतो या शितोड्यांचा.
हं.
तर हा एक सतर्कतेचा इशारा आहे. यामध्ये सर्वदूर हा पाऊस नाही, मात्र मराठवाड्यामध्ये पूर्व भागामध्ये आणि विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आभाळ मात्र 20 तारखेला आणि 21 तारखेला खूपच येणार आहे.
हो, हो.
त्यामुळे झाकलं तितकं चांगलं राहील.
हं.
आणि हे जे वातावरण आहे हे 22-23 पर्यंत बी खराब थोडंफार राहू शकतं, बाकी नंतर कमी होईल, पण टेम्परेचर मात्र कमी होणार नाही आहे, ते हाय लेवलवरतीच चालणार आहे.
हो, हो. हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना पुढे देखील आव्हान येत राहतील. आणि ह्या महिन्यात एवढी भीती पाहायला गेलं तर एक दोन ठिकाण वगळता जास्त काही नाही आहे.
हं, हं.
पुढच्या महिन्यात मात्र धाक आहे. गोटाचे कांदे ज्यांचे असतील त्यांना आपण 24 तारखेला आणि 25 तारखेला एक सुधारित चांगला अंदाज एप्रिल महिन्याचा पूर्ण देणार आहोत, कारण की एप्रिल महिन्यामध्ये दोन धोके आहेत.
हं. हं.
आणि ह्या दिवसाच्या वातावरणामध्ये कसं आहे आता बघा, बरेच जण पाहतात दिवसभर आभाळ दिसत नाही, पण सकाळच्या पारी आभाळ येते.
हो, बरोबर सर.
तर संध्याकाळी तुम्ही झाकू शकत नाही अंधारामध्ये.
हं.
तर 20 आणि 21 तारखेला, 21 मार्च आणि 20 मार्च तारखेला तुम्हाला अगोदरच याच्या अगोदर काही असेल झाकून ठेवायचे किंवा काही काम असेल ते उरकून घ्यायचे आहेत.
हं, हं.
या दोन्हीचं सतर्कता बाळगायची आहे.
आणि सर आपल्या चॅनलवरती काही नवीन ऑडियन्स जुळलेली आहे, तर त्यांचे कमेंट येत होते सर की मान्सून कसा राहणार, म्हणजे पेरणी कधी होणार, या संदर्भात थोडक्यात माहिती द्यायची होती सर.
हे पहा, आताच्या लॉंग टर्ममध्ये फक्त एवढं सांगता येते की मान्सून गेल्या वर्षी इतका आहे का किंवा गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे का, तर आपण जी सरासरी सांगितली ती गेल्या वर्षीपेक्षा 10% निघते आहे.
हो. हं, हं, हं.
2024मध्ये दिवाळी झाल्यानंतर एकदा सरासरी काढली होती, ती पण बऱ्यापैकी निघाली, पण त्यावेळेची सरासरी अस्थिर असते. जानेवारीमध्ये काढली ती सुद्धा 90% निघाली. आणि ज्यावेळेस आपण मार्चमध्ये तो फिक्स आणि शेवटचा जो रिपोर्ट काढतो त्यामध्ये 92.70% निघाली, म्हणजे जवळपास 93% निघाली.
हो.
तर गेल्या वर्षीची सरासरी ही 83 होती, यंदा 10% वाढ दाखवते मॉडेल आणि त्या पद्धतीने वाढ देखील होणार आहे.
हं. हं. हं, हं.
आणि पाडव्याच्या आणि जे काही रंगपंचमीचा जो पिरियड आहे या पिरियडच्या दरम्यान पॅसिफिक महासागरामध्ये मान्सून बाबतीत एक चांगले पॉझिटिव्ह संकेत येत असतात. जसं की आता सध्या अल निनो आहे तिथे तो कमी होऊन ला निनामध्ये ॲक्टिव्हिटी किंवा साधारण कंडिशनमध्ये ॲक्टिव्हिटी त्याची चालू असते, त्यावरती ही टक्केवारी निघाली आहे आणि ही टक्केवारी नक्की पुढच्या वर्षी तुम्हाला दरवर्षीप्रमाणे पाहायला मिळेल.
हो. हं.
जवळपास आपण 3 वर्ष झाली त्याचा रिपोर्ट काढतोय, मान्सूनचा रिपोर्ट एकही डाऊन झालेला नाही आपला, त्यामुळे हा रिपोर्ट देखील यशस्वी होणार आहे.
हो, हो, बरोबर. हं.
फक्त आवर्षणग्रस्त भाग जे आहेत हे तुम्हाला कुठेच समजून सांगण्यात येणार नाही, ते आपल्या माध्यमातून सांगण्यात येईल. आवर्षणग्रस्त भाग म्हणजे भाग सोडणं, भाग घेणं, जाणून बुजून त्या भागांना ढगांची रेलचेल होऊन सुद्धा दुसरीकडे जाऊन पडणं, हे प्रकार मात्र वाढणार आहेत, ते आपण कालांतराने बघूयात.
हं. हं. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक दिलासादायक बातमी दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.
हो.